आज येथे हे संविधान माझे धोक्यात आज येथे, हे संविधान माझे धोक्यात आज येथे. दुसरा एक मतळा आहे, कशाला धर्म जातीने चळाया लागला आता, कशाला धर्म जातीने चळाया लागला आता, अशाने देश हा माझा जळाया लागला आता, अशाने देश हा माझा जळाया लागला आता. भीमाने ग्रंथ हा लिहिला जगाला तारण्यासाठी, भीमाने ग्रंथ हा लिहिला जगाला तारण्यासाठी, कसा हा पांगळा सुद्धा पळाया लागला आता, कसा हा पांगळा सुद्धा पळाया लागला आता. आणि कविता आहे संवाद गुरुजींची. गुरुजी, आता मुलं फारच स्फोटक झाली आहेत, ती ऐकून घेत नाहीत काहीही, ती तात्काळ प्रतिप्रश्न करतात, न पटलेली गोष्ट परखडपणे सांगतात. आता मुलांना काय द्यायचं काय नाही ठरवताच येत नाही आपल्याला. आता मुलंच म्हणतात, गुरुजी हे अजून शिल्लक राहिलंय ते दिलं नाही आणि त्याचं काय. मुलंच म्हणतात, गुरुजी हे अजून शिल्लक राहिलंय ते दिलं नाही त्याचं काय. मुलं झाली आहेत स्फोटक आणि अभ्यासक्रम त्रोटक, मुलं झाली आहेत स्फोटक आणि अभ्यासक्रम त्रोटक. मुलं म्हणतातच यात आहेच काय शिकण्यासारखे, मुलं म्हणतातच यात आहेच काय शिकण्यासारखं. गुंड अंगावर आले तर कसं लढायचं हे शिकवताय काय तुम्ही? गुंड अंगावर आले तर कसं लढायचं हे शिकवताय काय तुम्ही? गुंडाचं नाव घेतल्यावर तुम्हीच लटलटायला लागताय गुरुजी. लोकशाही राज्यशास्त्र सारं शिकवताय, लोकशाही राज्यशास्त्र सारं शिकवताय, पण निवडणुकीत हमखास निवडून येण्याचे उपाय कधी शिकवलेच नाहीत तुम्ही. पैसे कसे वाटायचे, मतदार कसे किडनॅप करायचे, दादागिरी, सावकारी, हरामखोरी हे प्रतिष्ठितपणाचे राजमार्गही कधी दाखवलेच नाहीत तुम्ही आम्हाला. गुरुजी, एकविसाव्या शतकातही कसला इतिहास उघडताय तुम्ही? गुरुजी, एकविसाव्या शतकातही कसला इतिहास उघडताय तुम्ही? जळता वर्तमान आणि अंधारले भविष्य कुठल्या पुस्तकात वाचायचे आम्ही हे कधी सांगितलेच नाही तुम्ही. आता जगच आता जगच एक्सायटेड झालेले आणि तुमचे उपदेश आउटडेटेड. गुरुजी, आता जगच एक्सायटेड झालेले आणि तुमचे उपदेश आउटडेटेड. बघा गुरुजी बघा, जमतंय का जगायचं कसं ते शिकवायला? बघा गुरुजी बघा, जमतंय का जगायचं कसं ते शिकवायला? नाहीतर हे घ्या कुलूप तुमच्या शाळेला लटकवायला, नाहीतर हे घ्या कुलूप तुमच्या शाळेला लटकवायला. धन्यवाद.